Manoj jarange patil हे कुणबी जात प्रमाणपत्रासह मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं ही मागणी घेऊन मुंबईतील आझाद मैदानात उपोषणाला बसले आहेत. आज 2 सप्टेंबर त्यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस होता. हा दिवस अनेक घडामोडींनी भरलेला होता. या आंदोलनाविरोधातील याचिकेवर दुपारी उच्च न्यायालयात सुनावणी झाली. पाठोपाठ राज्य सरकारने मराठा आरक्षणाविषयी महत्त्वाचे निर्णय घेतले. उच्च न्यायालयात झालेल्या सुनावणीवेळी न्यायमूर्तींनी Manoj jarange आणि राज्य सरकारला खडे बोल सुनावले. तुम्हाला आझाद मैदानात केवळ 24 तास उपोषणाला बसण्याची परवानगी दिली होती, तरी तुम्ही कोणत्या अधिकाराने गेल्या 4 दिवसापासून तिथे बसला आहात, असा प्रश्न उच्च न्यायालयाने जरांगे पाटलांच्या वकिलासमोर उपस्थित केला. त्यावर जरांगेच्या वकिलांनी न्यायालयाकडे उद्या सकाळपर्यंतची मुदत मागितली होती. ही विनंती मान्य करत उच्च न्यायालयाने सदर सुनावणी बुधवारी 3 सप्टेंबर सकाळी 11 वाजेपर्यंत तहकूब केली आहे. दुसऱ्या बाजूला राज्य सरकारने मराठा आरक्षणाचा तिढा सोडवण्यासाठी नेमलेल्या उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील व उपसमितीतील इतर सदस्यांनी आझाद मैदानात उपोषणस्थळी जाऊन Manoj jarange patil यांची भेट घेतली. यावेळी मराठा आरक्षणाबाबत राज्य सरकारने काढलेला आदेश जरांगे पाटलांनी सर्व आंदोलकांसमोर वाचून दाखवला. हैदराबाद गॅजेटच्या अंमलबजावणीस महायुती सरकारने मान्यता दिली असल्याचं जरांगे यांनी जाहीर केलं. यावर विखे पाटील म्हणाले, सरकारचा प्रस्ताव आंदोलकांना मान्य झाला की आम्ही त्यांची शासकीय अधिसूचना काढू. यावर जरांगे पाटील म्हणाले, तुम्ही अधिसूचना काढा, आम्ही रात्री 9 वाजेपर्यंत मुंबई रिकामी करतो. त्यानंतर तुम्ही आम्हाला मुंबईत थांबा म्हणलात तरी आम्ही थांबणार नाही. आम्ही गुलाल उधळून निघून जाणार. आणि सातारा गॅजेटची अंमलबजावणी करण्याची मागणी आपण सरकारकडे केली होती. त्याबाबत सरकारने सांगितलं आहे की सातारा संस्थान, पुणे व औंध गॅजेटची अंमलबजावणी करण्याबाबत तपासून निर्णय घेण्यात येईल. मात्र सरकारच्या मते 15 दिवसात कायदेशीर त्रुटी दूर करून अंमलबजावणी करण्यास सरकारने होकार दिला आहे. आता हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेटचे दोन विषय पूर्ण झाले. Manoj jarange patil म्हणाले, हैदराबाद गॅजेटची तत्काळ अंमलबजावणी करण्यात यावी अशी आमची प्रमुख मागणी होती. यावर सरकारने निर्णय घेतला आहे. हैदराबाद गॅजेटच्या अंमलबजावणीच्या प्रस्तावित मागणीसाठी शासन निर्णयाला मंत्रिमंडळ उपसमितीने मान्यता दिली आहे. या शासन निर्णयानुसार गावातील मराठा जातींच्या व्यक्तींना गावातील कुळातील नातेवाईकांना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्याबाबत चौकशी करून प्रमाणपत्र देण्याबाबत कार्यवाही प्रस्थापित आहे. म्हणजेच हैदराबाद गॅजेटची तत्काळ अंमलबजावणी करण्याला मान्यता देण्यात आली आहे. आणखी मराठा आंदोलकावरील गुन्हे मागे घेण्याची मागणी आपण केली होती. त्यावर राज्य सरकारने निर्णय घेतला आहे की राज्य सरकारने आम्ही काही गुन्हे मागे घेतले आहेत, काही राहिलेले आहेत, तर ते म्हणतात की आम्ही न्यायालयात जाऊन ते गुन्हे मागे घेऊ. तसेच सप्टेंबर अखेरपर्यंत आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घेऊ असं सरकारने लेखी दिलं आहे, असं Manoj jarange यांनी म्हटलं आहे.
आंदोलनात बळी गेलेल्या कुटुंबियांच्या वारसांना तत्काळ मदत व शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी देण्याची मागणी आपण केली होती. त्याबाबत सरकारने असा निर्णय घेतला की आंदोलनात बळी गेलेल्या कुटुंबियांच्या वारसांना तत्काळ मदत देण्यासाठी 15 कोटींची सरकारमार्फत मदत देण्यात आलेली आहे. तसेच एका आठवड्यात संबंधित कुटुंबियांच्या खात्यात ती मदत देण्यात येईल असा निर्णय सरकारने केला आहे, असं Manoj jarange यांनी म्हटलं आहे. तसेच आपण सरकारला म्हटलं होतं की मराठा कुणबी एक असल्याचा GR काढा, तर सरकारचं म्हणणं आहे की ही प्रक्रिया किचकट आहे, त्यासाठी 1 महिन्याचा कालावधी द्या. मी सरकारला म्हटलं आहे की 1 महिना नाही, 2 महिने घ्या, पण मराठा कुणबी एक असल्याचा GR काढा, यासाठी आम्ही तुम्हाला 2 महिन्याचा वेळ देत आहोत, असे जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. आता सर्वात जास्त महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सगळ्या सोयऱ्यांचा. तर सगळे सोयऱ्यांची छाननी होत नाही. ज्या हरकती आलेल्या आहेत त्यांची अद्याप छाननी झालेली नाही. 8 लाख हरकती आलेल्या आहेत, त्यामुळे त्या हरकतींची छाननी करण्यासाठी वेळ लागणार असल्याचं सरकारचं म्हणणं आहे. आपण त्यासाठी वेळ देऊ, असं जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हे आरक्षण टिकेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा.
गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे एक मराठा, अरे एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. अरे कोण म्हणताय देत नाही, अरे कोण म्हणताय देत नाही. धर्मवीर संभाजी महाराज की.
ए थांबा रे, ए थांबा, एक मिनिट थांबा, घोषणा नका देऊ, मला बोलायचंय थोडं, एक मिनिट थांबा. अभ्यासक वाचा तवर, अभ्यासक दोन चार जण वाचा तवर आहे आणि मला सांगा त्यात काय आहे का, वाचा लगेच. अभ्यासक उजव्या बाजूला या, बाकी.